मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जाधव, उशीर का झाला? उत्तुंग बिल्डर्सचे मालक असलेल्या नगरकरांनी एकदम खालच्या आवाजात विचारलं. सोनेरी काड्यांच्या नाकावर घसरलेल्या चष्म्यावरून नजर रोखत. आम्ही साहेबांना घाबरतो. त्यांचं व्यक्तिमत्वच तसं आहे. आवाजाची पट्टी खालची म्हणजे राग वरच्या पट्टीतला होता. गाडीचं टायर पंक्चर झालं. मी थाप ठोकली. आधीच तयारी करून ठेवायची सगळ्या गोष्टींची, म्हणजे निघताना उशीर होत नाही. चेक्सवर सह्या करता करता साहेब म्हणाले, पंक्चरची तयारी आधीच करून ठेवायची? ते ऐकून सालं माझंच डोकं पंक्चर झालं. साहेबांचं लक्ष त्यांच्या फटागड्या सेक्रेटरीकडं असतं, मिस ॲनाकडे. एक नंबरची नखरेल पोरगी. सकाळच्या वेळी ती कामासाठी त्यांच्या बाजूलाच बसते. त्यामुळे साहेब खरं बोलतात की तिच्यावर इम्प्रेशन मारण्यासाठी असे जोक मारतात कोणास ठाऊक. मिस ॲना त्यावरती हसते, अगदी खुदू खुदू. पण ती माझ्या बोलण्याला हसते का माझ्या म्याव अवस्थेला हसते का साहेबांच्या बावळट जोक्सला कोणास ठाऊक. आमचे साहेब पण असले आहेत ना. ऑफिसला आम्ही तेवढं वेळेवर यायचं. वेळेवर पगार तो मात्र वाढवत नाहीत. खरं तर मी खूप काम करतो, अगदी इमानदारीत. साहेबांनाही ते माहिती आहे, पण पगार कमीच. तेवढा पगार तर इतर कामचुकार लोकही घेतातच. पंक्चरची तयारी आधीच कशी करून ठेवायची? मी स्वतःशीच पुटपुटत जागेवरती जाऊन बसलो. वैतागलो. एकतर टायर पंक्चर झालेलं नेमक्या वेळेला कळतं, अगदी घरातून निघताना घाईच्या वेळेस सकाळी. त्याची तयारी आधीच कशी काय करायची? तो काय डब्बा आहे बायकोला करून ठेव म्हणून सांगायला? हं. एकदा साहेबांच्या गाडीचं टायर पंक्चर करायला पाहिजे, नाहीतर ॲनाचा नखरा तरी. बसतील बोंबलत मग. साहेबांनी झापलं म्हणून एक जळकूट हसला. ऑफिसमध्ये असे लोक कमी नाहीत. त्याचं झालं होतं असं, काल ऑफिसमधल्या नंद्याला कधी नाही तो मुलगा झाला. सॉरी हा, नंद्याला मुलगा झाला म्हणून काल त्याने कधी नाही ती पार्टी दिली. तो साला एक नंबर चिंधी, चेंगट हरामखोर. ऐन वेळेस ठरलं, गेलो परस्पर. तो असा चेंगट म्हणून लय कापला त्याला. सगळ्यांनी दणकून खाल्लं पिल्लं, मजा आया. तर घरी आल्यावर हिने सगळा आनंदच पंक्चर करून टाकला. मग झोपायला उशीर आणि उठायला उशीर. खरं म्हणजे ऑफिसची वेळच चुकीची आहे, 10 वाजताची. त्याला मी तरी काय करणार? दुसऱ्या दिवशी असाच उशीर झालेला. उन्हाळ्याचे दिवस, त्यात ढग आलेले, जाम उकडत होतं. मी पार घामाघूम झालेलो. शर्ट अंगाला चिकटलेला, त्यात सकाळची तोबा गर्दी, हॉर्न्सचे कानठळी आवाज.
मी घाईघाईत गाडी पळवत होतो आणि एके ठिकाणी गॅप काढताना एक साधू अचानक माझ्यासमोर आला. म्हातारा पण धट्टाकट्टा. पांढऱ्या दाढी मिशांचं जंजाळ, भगवी कफनी आणि भेदक डोळे. मी त्याला जाऊन धडकलोच. जोरात नाही, थोडासाच. वैतागून मीच त्याला वर ओरडलो, ओ महाराज, जरा थांबता येत नाही का हो तुम्हासनी? गाडी चालवणाऱ्यांना असं वाटतं की रस्ता फक्त वाहनांसाठीच आहे. हे चुकीचं असलं तरी मीही त्याला अपवाद नव्हतो. त्याने त्याच्या भेदक नजरेने माझ्याकडे रागात पाहिलं. मी घाबरलो. मनात म्हणालो, हा बुवा आता शापबीप देतोय की काय? त्याच वेळी दुसरं मन म्हणालं, जगात असले लय भोंदू पडलेत. तरी त्याच्या नजरेने माझ्या मनाची चलबिचल झाली. मग त्याच्याकडे पाहात मी हळू आवाजात म्हणालो, सॉरी सॉरी सॉरी, ऑफिसला जायचंय, उशीर झालाय. साधू अंतर्यामी होता की काय कोण जाणे, तो गंभीर आणि भरदार आवाजात म्हणाला, मुझे सब पता है बेटा, लेकिन भुगतना तो पडेगा. पुढे निघालो तर पुढच्या चौकामध्ये गाडी पंक्चर. पंक्चरवाल्यापाशी थांबलो असताना तो साधू, त्याची नजर आणि त्याचे ते शब्द आठवत राहिले. या घोळामुळे ऑफिसला जायला चांगलाच उशीर झाला. जागेवर बसलो तो शिपाई आला. साहेबांनी बोलवलंय. मी केबिनमध्ये गेलो. AC असला तरी वातावरण अगदी गरम वाटत होतं. साहेबांनी विचारलं, हां, आज कशामुळे उशीर? मी विचार करू लागलो. ॲनाला हसू येऊ लागलं. आज काय सांगायचं? आज खरोखरच टायर पंक्चर झाला. पण आज पुन्हा तेच सांगितलं तर साहेबांना पटणार नाही. त्यांना वाटेल की हा थापाच मारतोय म्हणून. आज दुसरं काहीतरी सांगावं लागेल, नवीन थाप. साहेबांच्या मागे एक भलं मोठं लँडस्केप लावलेलं आहे. खूप सुंदर. आधी मी विचार करण्यासाठी त्याच्याकडे पाहायचो, पण ही मिस ॲना आल्यापासून मी तिकडे पाहत नाही, तिच्याकडे पाहतो. पण मग विचारांचा घोळ व्हायला लागतो. साहेब, सिग्नल तोडला. तरीही सावरून घेत मी पडेल आवाजात म्हणालो, सिग्नल तोडला? पार सिग्नल तुटेल एवढ्या उंचावरून गाडी चालवायचीच तरी कशाला? साहेब मोबाईल उचलून घेत म्हणाले. त्यांचं लक्ष भलतीकडेच होतं, फटाकडीकडे. साहेब, सिग्नल तोडला म्हणजे त्याच्या काचाबिचा नाही हो फोडल्या, तर सिग्नल क्रॉस करेपर्यंत तो लाल झाला. एवढंच होय, मग वेळ का लागला? पोलिसाने धरलं. माझी काही चूक नव्हती म्हणून वाद घालत होतो. अरे वा, ट्रॅफिक पोलीस आणि नागरिक वादविवाद स्पर्धा होती की काय? पुण्यातली रहदारी कशी सुधारावी या विषयावरती. या बावळट जोकवर तर ॲनाला खूपच हसू आलं. जाऊ दे, चालायचंच. आपल्यामुळे तिला हसू तर आलं. तिच्या एका स्मितासाठीही लोक तरसत असतात. हसली तर विचारायलाच नको. पण जेव्हा ती अशा वेळी हसते ना. थोड्या वेळाने मी ऑफिसच्या कामासाठी बाहेर पडलो, बँकेत जायला. चौकात हिरवा सिग्नल ब्लिंक होत होता. मी चौक पार करेतो तो लाल झाला.
एका माझ्याच वयाच्या महिला पोलिसाने मला अडवलं. तुम्ही सिग्नल तोडलाय, मॅडम म्हणाल्या. सिग्नल चालू होता म्हणून मी घुसलो. सॉरी, मला जाऊ द्या, अर्जंट काम आहे माझं. उशीर झाला तर साहेब ओरडेल, लय खडूस आहे हो, मी म्हणालो. अस्सं म्हणजे आमचा साहेब काय प्रेमळ हाय व्हय? आम्हाला बी केसेस दाखवाव्या लागत्या ती. चला पावती फाडा गपगुमान. सॉरी मॅडम, माझी काहीच चूक नाही हो. तरी पावती फाडायची? परवडत नाही हो, पोरं बाळं आहेत मला. मी गयावया करत म्हणालो. पोरं बाळं? ती तर मला बी हायती की. कळलं ना? एकतर दहावीला हाय दहावीला. काय सांगताय काय? तुमच्याकडे बघून तसं वाटत नाही. ओ साहेब, वाटेल ते बोलू नकासा. तुम्ही तसेच जा, ओके? मॅडमचा सूरच बदलला. वेश पोलिसाचा असला तरी शेवटी तिचं मन एका स्त्रीचंच होतं. सौंदर्याची तारीफ कुठल्या स्त्रीला नको असते. अहो खरं सांगतो, माझा मुलगा पाचवीला आहे तर माझी बायको तो दहावीला असल्यासारखी दिसते. या वाक्यावर तर मॅडमला खूपच हसू आलं, अगदीच ॲनासारखं. मी तसाच निघालो मग तिथून. म्हणजे तसाच पैसे न देता सुटू शकलो. मनात म्हणालो, सुटलो एकदाचा. ही नेहमी म्हणते तुम्हाला कसं बोलावं ते कळत नाही म्हणून. आज सांगू का हिला नुसत्या बोलण्यावर कसा सुटलो ते. संध्याकाळी हिला किस्सा सांगितला तर ही फुगलीच एकदम. तुम्ही सरळ पावती फाडायची ते सोडून तुम्ही तिचं कौतुक केलं, केलं ते केलं आणि वर माझ्याबद्दल काहीही फेकलत. एवढं का माझं वय झालंय मिस्टर? जरा पोट वाढलंय म्हणून एवढं बोलायला नकोय. ते सुद्धा माझी आई खारीक बदाम पाठवते म्हणून, नाहीतर तुमच्या पगारात हे कुठलं जमायला. कुपोषित दिसले असते मी, कुपोषित. शेवटी तिचंही मन एका स्त्रीचंच होतं. मी गप्प बसलो. काय बोलणार? ही जरा नाही तर चांगली बरणीच झालीये खारीक बदामाची. खरं तर पैसे वाचवून मी मोठंच काम केलं होतं. इतर वेळी हीच ओरडत असते की पैसा पुरत नाही म्हणून, पैसे वाचवा म्हणून, मी पैसे उधळतो म्हणून, कोणीही मला टोप्या घालतं म्हणून. जास्त डोकं फिरलं तर अजूनही काय काय बोलत असतेच की. नवीन साडी घेऊन जरा महिना झाला की पुन्हा काही हौसमौज होत नाही म्हणूनही बोंबलतेच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला व्यवहार कळत नाही. बायकांचं सालं काय कळतच नाही. मिस ॲना टकटक सँडल्स वाजवत ऑफिसमध्ये आली. उशिरा हा, ही उशिरा आली तर चालतं. साहेबांना आमचंच चालत नाही, पण जाऊ दे. आज ती पांढऱ्या शुभ्र पंजाबीमध्ये खलास दिसत होती. मी मनातल्या मनात तो लेट माफ करून टाकला. मीच काय, सगळे जण तो माफ करतात. ती आहेच तशी. लेटेस्ट डिओचा मनमोहक वास यावा तशी तिची एंट्री असते, अगदीच फ्रेश. नखरेल असली तरी ती आकर्षक आहे. सगळेजण तिच्याशी बोलण्यासाठी धडपडत असतात, तडफडत असतात.
ती आधी गेली वॉशरूममध्ये. ही तिची रोजचीच सवय. नखरापट्टा. तिने ते केलं नाही तर ऑफिसची चमक फिकी पडेल ना, याची तिला किती काळजी हो. सकाळी ती साहेबांच्या केबिनमध्ये बसते. तिच्या बाजूला रोज ताज्या फुलांनी सजवलेला फ्लॉवर पॉट असतो. गुलाबांचा आणि तिच्या परफ्यूमचा वास एकमेकात मिसळलेला असतो. तो संमिश्र वास. साहेबांची केबिन उत्कृष्ट सजवलेली आहे. आल्हाददायक रंगसंगतीची. मागे ते लँडस्केप. पण स्टाफ म्हणतो केबिनपेक्षा सेक्रेटरीच भारी आहे. मी आधीच सांगितलंय की ऑफिसमध्ये जळकुटं लोक खूप आहेत. मी सॅना ज्याच्याशी बोलते त्याच्यावरती बाकीचे लोक जळतात. ती पण अशी आहे ना भवानी, फक्त तरुण पोरांशीच बोलते, झुलवते त्यांना. पण त्या जवान पोरांना ते कळत नाही. काका लोकांशी ती बोलत नाही, माझ्याशीही बोलत नाही. मग मला वाईट वाटणारच ना. खरं तर तिने माझ्याशी बोलायला पाहिजे, कारण मी आरशात पाहिलं की एकदम रुबाबदार दिसतो. तरीही कुचक्यासारखं म्हणते, तुम्हाला साईड हिरो म्हणून सुद्धा कोणी घेणार नाही. तसं घेतलं तर पिक्चर चालणार नाही. उगा पायावरती धोंडा कोण पाडून घेईल? साला बायकांचं ना काय कळतच नाही. असं आहे तर मग हिने पायावरती धोंडा का पाडून घेतला? मग मी माझ्या मनाची समजूत घालतो, आपलं सौंदर्य समजण्याची हिच्या नजरेची कुवत नाही म्हणून. पण वाईट वाटलं तरी मी जळत नाही बरं. मी सॅना जॉईन झाल्यावर 6 महिन्यांत साहेबांनी तिचा पगार चांगलाच वाढवला. लोकांना ते आवडलं नाही. मी त्यांना समजावलं, तिला सगळा नखरापट्टा करायला ही पगारवाढ सुद्धा अपुरी आहे, हे मी त्या सामान्य बुद्धीच्या लोकांना समजावून सांगितलं. पण एक सामान्य बुद्धी म्हणालाच, मग आपल्या पगारवाढीच्या वेळी घोडं कुठं अडतं? त्याला गबाळ्याला काय कळणार ॲनाचं? त्याचा तर इन केलेला शर्ट सुद्धा डोकावत असतो बाहेर. शर्ट पॅन्ट दोन्हीच्या गॅपमधून आतली वस्त्र दाखवत. तिची अशी बाजू घेऊन सुद्धा ती माझ्याशी बोलत नाही. दुसऱ्या काका लोकांशी ती हसून बोलते म्हटल्यावर मेरा दिल भी जलेगाच ना. त्या दिवशी संध्याकाळी घरी येताना एक जुना मित्र भेटला. उन्हाळा असला तरी हवा सुटली होती. छान वाटत होतं. कडक भट्टी चहा झाला. गप्पा रंगल्या. झाला उशीर. तर घरी आल्यावर हिचं फायरिंग. उशीर कसा झाला? ऑफिसमध्ये काम होतं जास्तीचं, थांबावं लागलं. स्त्रियांएवढं स्मार्ट कोणीच नसतं. अस्सं काम होतं? खोटं बोलू नका. दुसरीकडे कुठे थांबला असाल. ऑफिसमध्ये थांबून काम केल्यावर तुमचा चेहरा असा एवढा खुशीत नसतो. कळलं? मला शिकवू नका मिस्टर. माझी थाप चक्क पचली नाही. मग त्यावरून आम्हा दोघांचा प्रेमळ संवाद रंगला. सकाळी तेच. पुन्हा जुंपली ना आमची. सकाळच्या पारीही व्यायाम करते ना, प्राणायाम वगैरे. मग ती माझ्याशी भांडायला सकाळी एकदम फ्रेश असते. बाबा वामदेव यांनी हिची मुलाखत घेतली तर ही योगाचा हा फायदा सुद्धा टीव्हीवर सांगायला कमी करणार नाही. परिणाम पुन्हा उशीर.
ऑफिसला आलो तोच प्यून आला. साहेबांनी बोलवलंय. आत गेलो. मिस ॲना होतीच बाजूला. आज काय? साहेबांनी विचारलं. सासूबाई गेल्या. मी नवीन थाप टाकली. नक्की का सासरे गेले? नाही नाही, सासूबाईच गेल्या. ओके. तुमच्याच का शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या वगैरे? ॲनाला हसू फुटलं. मला वाईट वाटलं. आज प्रश्नपत्रिका मोठी होती. ते वेड्यासारखेच बडबडायला लागले. माझ्या सासूबाई गेल्या हो. I see, I see. गेल्या म्हणजे वारल्या की गावाला वगैरे गेल्या? हे फार होत होतं. मग मीही माझी उत्तरपत्रिका वाढवली. माझ्या लांबच्या नात्यातल्या सासूबाई गेल्या, वारल्या, मेल्या, खपल्या, चलल्या, पण नुसतं भेटून आलो. ऑफिसला यायचं म्हणून थांबलो देखील नाही तिथं. मी हे सगळं एका दमात बोलून टाकलं. ॲना तर शब्दांची मालगाडी ऐकतच राहिली. ओके ओके, जा तुम्ही, साहेब म्हणाले. जरा टेन्शनमध्ये वाटले. एका प्रॉपर्टीचा घोळ चालू होता. फाईल घेऊन ॲना बाहेर आली हसतच. तिने एका जळकुटाला ती फाईल दिली. ते दोघे काहीतरी बोलले आणि हसायला लागले. मला असा राग आला ना, ते माझ्याविषयी बोलून मला हसले असावेत याचा आणि ती त्याच्याशी बोलली याचाही. खरं तर त्याचाच जास्त. ह्या ॲनाकडे बघायलाच पाहिजे एकदा. बघायला म्हणजे चांगलंच, तिचं सौंदर्यावलोकन नाही काही. पण संध्याकाळी घरी पाय टाकतो तोच ही म्हणाली, अहो ती महामाया गेली. महामाया म्हणजे हिची सावत्र आई. हिची आई गेल्यावर वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं. ही मामाकडेच लहानाची मोठी झाली होती. आता माझी ट्यूब भक्कन पेटलीच. मला तो भेदक डोळ्यांचा साधू आठवला. हे जे काही होतंय घडतंय हा त्याचा शाप की आणि काही. मी त्याला म्हणालो होतो ऑफिसला उशीर म्हणून. मग आता तो हे सगळं खरं करतोय की काय? टायर पंक्चर म्हणलं की ते पंक्चर झालं. सिग्नल तोडला म्हणून पोलिसाने धरलं म्हणलं की खरंच तसं झालं. सासू गेली म्हटल्याबरोबर ती खरंच गेली. मी ज्या ज्या थापा मारल्या त्या त्या खऱ्या झाल्या. पण घरी यायला लेट झाला तर ती थाप हिने बरोबर धरली. ती थाप नाही पचली. म्हणजे ऑफिसला जायला लेट झाल्यावर जी थाप साहेबाला मारतो तीच थाप खरी होते. आणि एवढंच नाही तर आपण साहेबांना लोणकडी थाप मारायला जातो तर सालं कडलेलं लोणी आपल्याच अंगावर उडतं. जसं बोलतो तसंच होतं. नुकसानच नुसतं. मग साला या लेटचं काय करावं, काय करावं बरं? आणि या जळकुटांचं, ॲनाचं आणि थाप मारण्याचं. डोकं चक्कर झालं. त्याच्या दुसऱ्या दिवशी मला नेहमीप्रमाणे उशीर झाला होता. सकाळीच उकडायला लागलेलं. थाप मारायची ती मारायची आणि वरती खरीही होते. मग डोकं चक्कर झालं होतं ते शांत झालं. मी गाडी पार्किंगमध्ये लावत होतो. मिस ॲना आली.
माझ्या थोडीशी मागे, अर्थात लेट, ती गेली वॉशरूममध्ये. मी माझ्या जागेवर. तोच शिपाई आला. साहेबांनी बोलवलंय. हं, आज काय कारण सांगणार आहात उशीर झाल्याचं? साहेबांनी विचारलं. मूड चांगला दिसत होता. त्या लफड्यातल्या प्रॉपर्टीचा घोळ निस्तरला असावा. सर, वाटेत जगन्नाथ साहेब भेटले होते. मी आवाजातली उत्तेजितता लपवत थाप मारली. काय? तो जग्या? जगाला ताप? ओ, आणि त्याला साहेब वगैरे काही म्हणायचं नाही, कळलं का? हो साहेब. काय म्हणत होता तो? साहेबांनी सोनेरी काड्यांच्या चष्म्यावरून डोळे रोखून विचारलं भेदक नजरेने. मला तर तो साधूच आठवला. जगन्नाथ साहेब म्हणजे साहेबांचे जुने पार्टनर, पण आता दोघांमधून विस्तव जात नव्हता. पैशावरून पार्टनरशिप तुटली होती. त्यांनी त्यांचा कन्स्ट्रक्शनचा वेगळा बिझनेस सुरू केला होता. जगन्नाथ भारी माणूस होता, धडपड्या होता आणि त्याच्या ऑफिससाठी चांगली माणसे जमवत होता, हे अर्थात साहेबांनाही माहिती होतं. ते म्हणाले, मिस ॲना माझ्याकडे पुढच्या महिन्यात जॉईन होते, तर तू सुद्धा ये. काय? ॲना? अजून काय म्हणाला तो? ते म्हणाले की माझ्याकडे ये कामाला, तुझ्या साहेबापेक्षा महिना 5,000 जास्त देतो म्हणून. मग तुम्ही काय म्हणालात? मी म्हणालो, साहेब पैशासाठी कशाला जॉब बदलायचा हे मला पटत नाही, आणि मनात आलं तर आमचे साहेब 10,000 सुद्धा वाढवतील मला एका झटक्यात, ते पण. शाब्बास, साहेब न राहून म्हणाले आणि जीभ घसरल्याची जाणीव झाल्याने त्यांनी स्वतःची जीभच चावली. पण साहेब, मी काय सांगितलं ते ॲनाला सांगू नका हा. तेवढ्यात ॲना आत आली. आज ॲनाकडे पाहून मी हसलो. ती हसतच असते नेहमीच, सगळ्यांनाच. आज माझी पाळी होती. आज तीरही ऐसा मारा था ना. माझी खुशी पाहून तिने तर डोळेच विस्फारले. साहेबांच्या केबिनमधून मी विजयी वीराच्या आवेशात बाहेर आलो. एसीमधून बाहेर आल्यावर गरम वाटत असलं तरी मला छानच वाटत होतं. मला हिची आठवण आली, खारीक बदामाच्या बरणीची. आपल्याला काय, थाप तर खरी होणार. आता साहेब पगार वाढवणार म्हणजे वाढवणारच, नाहीतर जगन्नाथ साहेब तरी ऑफर देणारच की. आणि ॲनाची हितून सुट्टी म्हणजे सगळेच बसतील बोंबलत. एकेकाच्या काळजाला घरं पडतील. बरं होईल. बरं, तिथं सगळा स्टाफ नवीन. मग आपण जर जगन्नाथ साहेबांकडे गेलो तर जुना माणूस म्हणून ती आपल्यालाच धरून राहील. लोकांची अशी जळेल ना, किधर से भी देखो फायदा अपनाच है, अपनाच.